गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
मंगळसूत्रासाठी लागणारी सोन्याची बारीक तार रविवार पेठेतील कमल मंडल गोल्ड येथे देण्यासाठी जात असलेल्या युवकाला अडवून त्याला मारहाण करून खिशातील तीन लाख रुपयांचे सोने दोघा चोरट्यांनी चोरून नेले. ऐन गर्दीच्या वेळी शनिवारी सायंकाळी हा प्रकार घडला. याबाबत भरत मीना यांनी फरासखाना पोलिसांकडे फिर्याद दिली. हा प्रकार सव्वीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेसात वाजता रविवार पेठेतील तांबोळी मस्जिदकडे जाणाऱ्या रस्त्यावर घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार भरत मीना हा पंधरा दिवसांपूर्वी राजस्थानमधून आला आहे. नाना पेठेतील दुकान मालक अरविंद सिंह या सोने कारागीरकडे ते सोन्याचे दागिने बनवण्याचं काम शिकत आहे. अरविंद सिंह यांनी भरत मीना याला सव्वीस एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता रविवार पेठेतील कमल मंडल गोल्ड यांचे ऑर्डरप्रमाणे तयार केलेल्या मंगळसूत्रासाठी लागणारी सोन्याची बारीक तार नेऊन देण्यास सांगितले. त्याप्रमाणे मीना हे सायकलवरून तांबोळी मस्जिदकडे जाणाऱ्या रस्त्याने जात असताना पावटेकर ब्रदर्स यांच्या दुकानासमोर ते आले असताना दोघांनी त्यांची सायकल अडवली. त्यावेळी सायकल रस्त्यावर पडून त्यांची झटापट चालू असताना आणखी एक जण आला, तोही त्यांच्याशी झटापट करू लागला. त्यांना पकडून या मुलांनी त्यांच्या खिशातील तीन लाख रुपयांच्या सोन्याच्या दोन तारा जबरदस्तीने घेऊन ते पळून गेले. या प्रकाराने घाबरून मीना हे दुकान मालकाकडे जाऊन त्यांनी घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर त्यांनी फरासखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलीस उपनिरीक्षक शिवराज हाळे तपास करतायत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.